अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला प्रशांत सव्वालाखे यांच्या निवासस्थानावरून श्री रेणुकादेवी मूर्तीची पूजा अर्चना व आरती करून भजन मंडळाच्या टाळ्यांच्या गजरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी प्रत्येकाने आपल्या घरासमोरील रांगोळी काढून श्री रेणुकादेवीच्या शोभायात्रेचे मातेच्या भक्तांनी रेणुकादेवीची पूजा अर्चना करून स्वागत केले. तसेच शोभायात्रेत wardha जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय dr.pankajbhoyar, आमदार सुमित वानखडे, माजी आमदार दादारावजी केचे यांनी सुद्धा रेणुका मातेच्या दर्शनाचा लाभ घेतला. संपूर्ण आर्वी शहरातील महिलांनी शोभायात्रेत भक्तिमय वातावरणात गरबा खेळत आनंद लुटला. तसेच संपूर्ण आर्वी शहरात श्री रेणुका देवीच्या आगमनाने भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याने नवरात्रासारखे वाटू लागले होते. सकल मानवजातीच्या आध्यात्मिक आणि नैतिक उन्नतीसोबतच भौतिक इच्छांची पूर्तता करून मानवी जीवन अधिक सुखी व समृद्ध करण्याची अद्भुत क्षमता श्री यंत्रामध्ये वसलेली आहे. या पवित्र श्रीयंत्राच्या आकारातील एकसष्ट फूट उंच असलेले भारतातील वैशिष्ट्यपूर्ण मंदिर पूर्णत्वास आले आहे. या भव्य मंदिरात श्री रेणुका देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न होणार असून त्या निमित्ताने विविध धार्मिक, आध्यात्मिक आणि संकीर्तनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. परिकल्पना व संयोजनात होणारा हा मंगलमय सोहळा आजपासून ते सात मार्च दरम्यान संपन्न होणार आहे. यावेळी ज्ञानपीठाधीश्वर श्री महंत श्री स्वामी सर्वेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, श्रीकृष्ण आश्रम बुजघाट गडमुक्तेश्वर आणि साध्वी मृदुल दिदी परमार्थ आश्रम हरिद्वार यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तर नवकुंडी महायज्ञ मुख्य पुरोहित आचार्य महेशचंद्र व्यास तेलंगणा तसेच पुरोहित श्री कल्पेश दवे आर्वी तथा विद्वान ब्रह्मवृंदांच्या पौरोहित्यात व एकशे एकाहत्तर यजमानांच्या हस्ते संपन्न होणार आहे. अठ्ठावीस ते सहा मार्च नवकुंडी महायज्ञ, सहा मार्च श्री रेणुकादेवी मूर्तीची श्रीयंत्र मंदिरात प्राणप्रतिष्ठा व सात मार्चला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री यंत्र मंदिर श्री रेणुकादेवी मंदिर प्राणप्रतिष्ठा व नवकुंडी महायज्ञ सोहळा समितीच्या सदस्यांनी भाविकांना सहकुटुंब या पवित्र व मंगलमय सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले.